तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील वरिष्ठ ऍडव्होकेट राजेंद्र तावदारे यांचे हृदयविकाराने निधन. निपाणी येथील आंबा मार्केट येथे रहिवासी असलेले वरिष्ठ ऍडव्होकेट राजेंद्र बाबुराव तावदारे यांचे दिनांक अठरा नोव्हेंबर सोमवारी रात्री हृदयविकाराने निधन झाले. ऍडव्होकेट तावदारे हे गेल्या अडतीस वर्षापासून सेवा बजावत होते. ते मूळ गाव कुन्नूर गावचे रहिवासी होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. रक्षा विसर्जन उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी बुधवारी सकाळी नऊ वाजता आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.